आई दिव्याची ज्योत असते आणि तो प्रकाश दिव्याला मिळावा म्हणून ज्योतीचे चटके सहन करणारा दिवा म्हणजे तो बाप असतो. अशा प्रकारे आपण आज दीप अमावस्याबद्दल काही विशेष माहिती बघणार आहोत. तर यावर्षी आषाढ अमावस्या 2024 दीप अमावस्या, यावर्षी आषाढ अमावस्या दीप अमावस्या जी म्हणतो ती कधी आलेली आहे तर 28 जुलै 2024ला वार रविवार या दिवशी दीप अमावस्या आलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं दीपपूजनाचा विधी आणि कशा पद्धतीने आपण याची पूजन करत असतो. तर वर्षभर आपण दिवा लावत असतो तर हमेशा आपण स्वच्छसुद्धा करत असतो, पण या दिवशी घरात आहे नाही तेवढे आपण जे काही दिवे आहेत, आरती आहेत, समय आहेत त्यांची पूर्ण एकत्र स्वच्छता करून त्याचे पूजन केलं जातं आणि त्याला छान असा प्रसादसुद्धा केला जातं. तर विशेष म्हणजे या दिवशी मुलांना आपल्या घरातले जे काही लहान मुले असतील त्यांना का ओवाळतात त्याचीसुद्धा माहिती आपण बघणार आहोत. चला तर दीप अमावस्याचं काय महत्त्व आहे ते बघूया. सर्वांच्या आयुष्यातील अंधकार नष्ट होऊन ज्ञान, आरोग्य, ऐश्वर, शांती व सौख्याचा प्रकाश जीवनात अविरत प्राप्त होवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. दीप अमावस्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर मी ज्योती पाटील नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. दिवा हा प्रकाशित जरी झाला तरी त्याचा स्वतःच्या जी काही सावली असते त्यामुळे त्याच्या अवतीभोवती जे काही असतो ते अंधार असतो, पण इतरांना तो कधीही अंधारात राहू देत नाही, इतरांना त्याचा प्रकाशच मिळत असतं. तर याच आज दीप अमावस्येचं काय महत्त्व आहे ते आज बघणार आहोत. दिवा हे ज्ञानाचं विधिगतेचे प्रतीक आहे. अज्ञानाचा नाश करून
ज्ञानाकडे जाणारा मार्गाचा मुख्य आधार आहे. म्हणूनच तुम्ही एक दिवा जरी उजळलात त्यावरून तुम्ही हजारो दिवे उजळू शकता. त्यामुळे याला वंशवृद्धीचे प्रतीक असे म्हणतात आणि या प्रतीकाचेच पूजन म्हणजेच दीपपूजन. आपण देवासमोर दिवा लावत असतो आणि दिवाशिवाय कुठलीच पूजा आपली पूर्ण होत नाही. म्हणूनच आपण जे देवाला दिवा लावतो ना त्याच दिव्याच्या ज्योतीतूनच देव आपल्याला बघत असतो. म्हणूनच आपण देवासमोर न चुकता दिवा लावत असतो. यामुळेच दिव्याशिवाय आपली पूजा अर्चना साधना अपूर्णच. याच दिव्याची आपल्याला कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो, म्हणजेच दीपपूजन आपल्याला साजरं करत असतो. दीपपूजनाच्या अनेक कथा आहेत, त्याही तुम्हाला भरपूर अशा माहिती असतील किंवा ऐकल्याही असतील बरेचदा. पण आपण ही दीपपूजन करण्याचा हा वर्षातनं एकदा हा आपल्याला दीपपूजनाचा अवसर मिळत असतो. आपण एरवी तर करतोच, पण या दिवशी कशा पद्धतीने आपण पूजा करायची आहे, दररोज जशी पूजा करतो त्या पद्धतीनेच पूजा करून घ्यायची असते. आणि विशेष म्हणजे सगळे जे काही आपल्या घरात दीप दिवे असतील, आरती असेल, समय असेल, ही सगळे स्वच्छता करून घ्यायची असते आणि याची पूर्ण पूजा करून घ्यायची असते. पूर्वी तुम्ही बरेच वेळेस आपण आई, आजी, आपल्या काकू, मावशी भरपूर जणांना अशी पूजा करताना तुम्ही पाहिलंसुद्धा असेल. ही पूजा आपल्याला दिवसभरातून अमावस्या सकाळी किंवा रात्री जरी सुरू झाली तर दिवसभर अमावस्या असते. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही दीपपूजन स्वच्छ करून त्याची पूजा करू शकता. पूजा करून झाल्यानंतर आपल्याला पिठाचे 5 किंवा 7 दिवे करून घ्यायचे आहेत. ते उकडून घेतले तरीही चालतील. त्यामध्ये आपल्याला तुपाची किंवा तेलाची वात लावून घ्यायची आहे आणि फुलं, वाती, पूर्ण जे काही दिवे आपण स्वच्छ करून घेतलेले आहेत प्रज्वलित करायचे आहेत. देवासमोर व्यवस्थित अशी पूजा अर्चना करायची आहे आणि नंतर आपल्याला त्याची पूजा विधी पूर्ण करायची आहे. ही पूजा विधी करून झाल्यानंतर आपल्या मुलांना किंवा मग दिवस मावळताही तुम्ही पूजा करू शकता. असं काही नाही की याचा ठराविक काही विशेष वेळ असतो, टाईम असतो, असं काही नाही. कोणत्याही वेळात आपण दिवसभरामध्ये पूजा करू. औक्षण करण्याचं कारण की मुलांना आपल्या आरोग्य चांगलं लाभतं, त्यांची अभ्यासात इच्छा शक्ती वाढते आणि मुलांना बाहेरच्या इतर जे काही त्रास असतात, नजर लागणे, काही आणखी भरपूर अशा अडचणी असतात. आरोग्य चांगलं राहण्यासाठी त्यांच्यासाठीही औक्षण करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि विशेष म्हणजे अमावस्याला काय करायचं आहे, मुलांवरती थोडंसं मीठ घ्यायचं आहे. खडी मीठ असेल तर 3 खडे घ्यायचे आहेत, ओवाळायचे आहेत आणि पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. हे केल्यामुळे आपल्याला एकतर समाधानी पण लागते आणि मुलांनासुद्धा आरोग्य चांगलं लाभतं. अशा पद्धतीने मुलांचं औक्षण करायचं आहे. याच पद्धतीने आपण पूजाविधी करून झाल्यानंतर जे काही आपण कणकेचे जे दिवे केले होते त्याने सुद्धा तुम्ही औक्षण करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला आषाढी अमावस्येला दीपपूजन करून झाल्यानंतर मुलांचे सुद्धा औक्षण करून घ्यायचं आहे. दीपपूजन करण्याचं महत्त्व काय आहे ते सुद्धा आपण पाहिलेलं आहे. आणि मुलांचं विशेष म्हणजे औक्षण का करायचं आहे, मुलांना सुख, समृद्धी, धन, ऐश्वर प्राप्ती होण्यासाठी आणि अभ्यासात छान असं त्यांचं मन रमण्यासाठी हे आपण औक्षण केलेलं आहे. याच पद्धतीने भरपूर अशी माहिती तुम्हाला यामध्ये मी सुरुवातीपासून सांगितलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे नैवेद्य काय करायचं आहे आणि प्रार्थना काय करायची आहे. घरात सुख, समृद्धी आणि शांतता, आरोग्य पूर्ण परिवाराला लाभू दे ही प्रार्थना आपल्याला करायची असते यावेळेला. त्यानंतर आपल्याला नैवेद्यामध्ये गोड खीर किंवा मग गोड भात वगैरे काही पण आपण करू शकतो किंवा मग गोड पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य आपण करून दाखवू शकतो. आपल्या इच्छेनुसार आपल्याला जे काही नैवेद्य करायचं आहे ते करायचं आहे. जर तुम्हाला यातील माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching.